दिनेश मेहर साहेब यांनी आमच्या वर्गाला मार्गदर्शन केले व उपस्थित झाले. विस्तार अधिकारी धोंडगे साहेब, केंद्र प्रमुख दिनेश मेहर साहेब आणि आमच्या मुख्याध्यापिका पारधी मॅडम आणि आमचे सर साबळे सर हे यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व आमच्या वर्गाला वेळ दिला व उपस्थित राहिले, याबद्दल त्यांना त्यांचे आभार.
आणि आमचे सरांचं.
एखाद्या लाईव्ह स्वतःच्या जबाबदारीने करतात.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
माझी लखबत शाळाच बरी.
बघायचं नाही, त्याने बळच सांगितलं तरी बघू नका. शेजारचा मुलगा बरोबर आहे की माझ्या एकदा निदर्शन झालं तर तुला समज आली की कोणाचं बघू नको, कोणाचं बघितल्यामुळे तू हे तुझे तू मागे राहायला लागला. म्हणून आपलं बरोबर असलं तरी सुद्धा आपण शेजारचा हुशार आहे म्हणून आपण त्याच्याकडे बघतो, असं काही करू नका. सगळ्यात बेस्ट तुम्ही आहात, सगळ्यात वेगळे तुम्ही आहात.
साहेब, ज्यांच्याकडं सव्वा
सगळ्यांपेक्षा.
स्टिक मध्येच द्यायचे ना आपण.
सदुसष्ट हजार किती सोपं आहे वेदांत?
हा,
सदुसष्ट हजार दोनशे पन्नास.
पावणे पावणे अठ्ठावीस हजार, पावणे अठ्ठावीस हजार.
हो हो बरोबर.
सातशे पन्नास.
Very good.
पाचशे.
चाळीस हजार.
पाचशे.
बरं, मग एकसष्ट ते सत्तरची बेरीज किती? किती जणांच्या हातवर होतं? थोडासा वेळ लागेल. हा, कोण साहेब?
पंचावन्न.
बरोबर आहे. आणि एकवीस ते तीसची बेरीज नीता कुमारी?
दोनशे पंचावन्न.
बरोबर आहे का नाही? एकूण हा, तू सांग समृद्धी, किती मूळ संख्या एक ते शंभर मध्ये?
एक ते शंभर मध्ये मूळ संख्या.
हा, तू सांग.
पंचवीस.
पंचवीस. कोण सांगतो फटाफट फटाफट?
तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकेचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एक त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोण एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव.
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे का साहेबांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत. तुम्ही जी मागे राहणारी मुले पाच सहा, त्यांनी अधिक अधिक तयारी. ठराविक मुलांचेच बोट वर का होतात? तर ते नित्य नियमाने अभ्यास करतात, बरोबर का नाही? हा, कोणा कोणाला मोठं व्हायचंय? नुसतंच म्हणून मोठं होता येत, त्याला काय करावं लागतं?
नाही.
कोण सांगेल? हा, अभ्यास म्हणजेच काम.
अभ्यास करा.
काम म्हणजेच, कामाला कोणता समानार्थी शब्द आहे? काम म्हणजेच, हा, व्हेरी गुड. पहा
सकाळच्या तासाला किती जण येतात?
किती जण येतात प्रामाणिकपणे हात वर करा. सकाळी किती वाजता तास असतो आपला? मी सांगितलं ना साहेबांना.
ज्ञान ज्योती प्रकाशान दूर होतसे अज्ञान. ज्ञान ज्योती प्रकाशान पळे दूर तो अंधार. शाळा सुंदर सुंदर, पळे दूर तो अंधार. शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर.
पैंजण कोणता कोण असतात?
तीन.
त्रिकोणाच्या परिमितीची व्याख्या काय आहे? सांगा बसूनच. कोण सांगतो? हा.
त्रिकोणाच्या तीनही परिमिती.
सन्मान ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान दूर होतसे अज्ञान. ज्ञान ज्योती प्रकाशान पळे दूर तो अंधार. शाळा सुंदर सुंदर, पळे दूर तो अंधार. शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर.
चला पुढचं
हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
डावी.
भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. हो.
स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता गुण.
Everyone, my name is Kavya. Today I am going to speak a few words about Savitribai Phule. Savitribai Phule was India's first female teacher and social reformer. She was born on third January eighteen thirty-one in the village of Naigaon in Satara district of Maharashtra. Savitribai was Savitribai was a Savitribai was married to Jyotirao Phule.
एकवीस वर्गात चालूच आहे ना?
Started first India Girls School in eighteen forty-eight of at Bhidewada, Pune. She opposed
छान.
Evils, social evils.
ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही त्यास मानव म्हणावे का? बुद्धी असूनही चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलात का मला? मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी जो सामान्य माणूस नाही तर लाखो करोड.
ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान.
त्यांना वाटतं
ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे
काय केलं
एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाश.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
सर, मी जर तुम्हाला सांगतो वर झालं एम डी वाचन झाली विद्यार्थ्यांना का कुठल्याही खराब वाईट व्यसनापासून सध्या करतो का?
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
नाही, का म्हणजे?
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
माझी प्रज्वलनी शाळाच बरी.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता.
सन्माननीय शिक्षण विस्तार अधिकारी धोंडगे साहेब आणि केंद्रप्रमुख दिनेश मेयर सर उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू.
साहेब आता तुम्हाला संख्याज्ञान, तुम्हाला वाचन येतं का, तुम्ही कुठं अडकता, इंग्रजीचे एक दोन शब्द तरी सांगता येतात का, इतिहासातल्या प्रश्नांची उत्तरं, परिसराची किती जाण आहे, बरोबर आहे की नाही, या सर्व बाबींवर एक दोन चार प्रश्न किंवा अधिकचे प्रश्न विचारणार आहेत, ते तुम्ही न घाबरता प्रश्नांची उत्तरं करता येईल का, कसं करायचं ते तुम्ही बघायचं.
ध्यास आमचा गुणवत्ता. आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता. बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता.
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता, ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता,
शाळा.
ध्यास आमचा.